बघूया किती आले ते.
मुरे मासे.
खवले पण आले ते बघ, खवले तो बघ, खवले तो बघ.
खवले पण आहेत. 2-3 दिवसा अगोदर मोडलेला, त्यांना पण कोलिम किंवा मुरे मासे भेटले असेल. या साईडून पाणी चालू झाला. म्हणजे इथं आहेत ना आपल्याला बारीक बारीक आहे ना मुरे आणि कोलिम भेटल. आणि आत्ता आहे ना तिकडे खुबे टाकते. बघ.
झाकण ठेवू नकीस.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो चाललो आपण पाट मोडायला. आणि पाट मोडण्याची एक मित्रांनो पारंपरिक पद्धत आहे. पाट मोडून आहे ना मित्रांनो आपण मुरे मासे पकडणार आहोत. तर काय नक्की पद्धत आहे ना ते आपण तिथे गेल्यावरतीच बघू. आणि आपल्यासोबत आहे बघा आत्या वगैरे आहे, आई पण आले आज मासे पकडायला, भरपूर मजा येणार आहे. तर नक्की काय आहे ना पद्धत ते आपण बघू तिथे गेल्यानंतर. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर पटकन जाऊया नदीवरती.
या फुला काय ग मस्त बारीक दिसत. अरे मला शेवाळी खातात. काढावं आयतं फुलं आहेत ना, आयतच फुलं आहेत ना, लावाय काय नाही. आणि पान घेऊन घेऊया.
आत्या आहे ना तिकडं, ते बघा बॉटलमध्ये पण मासे पकडणार आहे. आणि एक नवीन पद्धत म्हणजे ते आपण असा बांध घालायचा इथं या साईडला, असा बांध घालून आहे ना मुरे मासे पकडायचे आहेत. तर कशी प्रोसेस आहे नक्की काय आहे ना टेक्निक ते आपल्याला पण नाही माहिती, तर बघू आपण थोडंफार.
आपल्याला
आत्याला माहिती आहे, तर तिच्या आयडियाने आज आपण मासे पकडणार आहोत, मुरे मासे. आणि आईला पण माहिती आहे, तू पण जायचीस ना पहिली?
पहिली जायचो, आता कुठं?
पहिली लोक आहेत ना अशी मुरे मासे भरपूर पकडायचे. म्हणजे ही केल आहे, चवळीची केल आहे. त्या केलीची पानं आपल्याला घ्यायची आहेत मासे पकडण्यासाठी. तर इथं काढून घेऊ पहिले.
बाबू किती आणलं तू?
तर अशा पद्धतीने यांना आपल्याला बांध घालायचा आहे.
पानं नाही पाहिजे, मग टाका पाहिजे टाके.
सार्थक पण आलाय आपल्यासोबत, बघा ऐकतच नव्हता, ऐकत नव्हता, पाठीशी लागून आलाय.
डबल डबल घे.
आणि अशी पानं लावायची आहेत बघा,
दोन दोन घ्या, दोन दोन काही.
अशी लावली ना तर पाणी त्या खालच्या साईडला ना कमी जाईल, सगळा पाणी आहे ना ह्या साईडून जाईल बघा.
बघा, शेताच्या बाजूने जो पाट जातो ना त्याला कोलिम जास्त भेटते आणि मुरे मासे पण भेटतात त्याला. आणि ह्या साईडला आहे ना ही नदी आहे, तर नदी साईडला आहे ना जास्त मुरे मासे भेटतील, म्हणजे कोलिम भेटायचा चान्स जरा कमीच आहे.
कविता किती इथला?
तर बघूया इकडे आहे ना, पहिला इकडे तयारी करतायत, बांध वगैरे घालतायत. इथे जर आपल्याला कमी भेटले ना तर आपण शेताच्या बाजूने जो पाट जातो ना त्या साईडला जाऊ, तिकडे आपल्याला कोलिम वगैरे पण भेटू शकते. तर बघूया पहिला आहे ना इकडे काय भेटतात, किती मासे भेटतात ते बघूया.
होईल येते आहे.
बघा किती पाणी कमी झाला, म्हणजे पूर्ण आहे ना पाणी कमी झालं त्या साईडचा. ह्या साईडला पाणी जास्त जातं. माती टाकून घेऊ
नाही ना बाबा, नाही होत इथं.
ना,
आता ह्या बाजूला, ह्या बाजूला आता.
उठतील ते त्यांच्या आयडिया.
वहिनी इकडं पण, इकडं पुढं. हा, इकडं तुमच्या हातात.
पूर्ण बांध घालून तयार झालाय आणि एक साईडून आपण खाली पाणी सोडलं आणि तिकडे पाणी कमी झालंय आणि तिथे लावायचं आहे झोलना, म्हणजे कसा लावताय तो बघूया. चला, दोन बाजूला आहे ना दोन बघा टोकाला टोकाला असे दगडी ठेवलेले आहेत आणि तिकडची कशी,
वहिनी दगड टाका वहिनी. उपट टाका ते.
आणि मध्ये आहे ना असा पाला टाकायचा बघा. मासा बघ वर गेला.
जात आहे.
दगडी पाहिजे हो ते.
होय
बस.
म्हणजे अशा पद्धतीने आहे ना झोलना लावायचा, म्हणजे मासे आहेत ना खाली वरती चढतील ना ते त्याच्यामध्ये आतमध्ये घुसतील.
होय तर
ह्या पाटाने आहे ना मासे जे वरती चढतील ना ते त्याच्यामध्ये शिरतील आणि आतमध्ये राहतील. बघा अजून पाला टाकायला लागेल त्यात, म्हणजे कसे माहिती आहे मासे जाऊन त्याच्यात राहतात, म्हणजे इकडे तिकडे हालचाल नाही जास्त करत, शांत जाऊन बसतात त्याच्यात. बरोबर, म्हणजे फोल्ड केलेला आहे, म्हणजे मासे जायला नको ना इकडून तिकडून, म्हणजे असं फोल्ड केलेलं आहे आणि त्याच्यावरती दगड ठेवायचे बघा. त्या साईडला पण तसाच केलेला आहे. ओके चला, तर अशा प्रकारे लावला आहे.
पाणी पाणी
किती टाइम थांबायला लागेल आपल्याला?
थांब जरा अर्धा तास.
अर्धा एक तास ना.
बघा.
तोपर्यंत आहे ना टाइमपास मित्रांनो मस्तपैकी आपण काकडी आणले, काकडी खाऊन घेऊया.
गरजा पण लागला जरासं पण.
हा हो.
म्हणजे अजून आपल्याला 1-1.5 तास थांबू आणि तो काढून बघू आपल्याला त्याच्यामध्ये मुऱ्या किती भेटल्या.
हो मीठ कुठं आहे? हो मीठ.
आणि आज पाऊस 100% पडेल असं वाटतंय, आज पाऊस पडेल असं वाटतंय, कारण वरती गरजते भरपूर. काल पण रात्री भरपूर गरजत होता पण पाऊस तेवढा पडला नाही. तर फायनली टाइम झालाय, 1-1.5 तास जास्त झाला.
पाणी तोंड दे मच्छीचा तोंड.
बघूया त्यात किती मासे आहेत.
थांब रे.
चाल्यांचं कसं असतं
हो.
दिसतायत काय बघ पहिलं.
धरेवणी इथं इथं म्हणजे मी टालं काढतो, नाही तर टालं काढा.
उभे, जातील.
चाल जातील असलं तर
बघूया किती आले ते.
बघ.
तो वहिनी खाली हात काढा.
जाम आले.
आलेत ना?
हे बघ.
आया आया.
हे जाम आले.
भरपूर. हे बघा मुरे मासे.
खवले पण आले ते बघ, खवले ते बघ, खवले ते बघ.
खवले पण आहेत. आणि इकडे आहे खवले मासा बघा. पाणी कमी असताना तर अजून भेटले असते.
पाणी कमी असतं तर जाम.
मस्त भेटले. आता आपण चाललो दुसऱ्या जागी जिथे बारीक पाट आहे. त्या पाटाला आपल्याला बारीक मुरे मासे पण भेटतील, त्या पाटाला मुरे मासे पण भेटतील आणि बारीक कोलिम पण भेटेल.
इतना नको, इतना नको तिथं.
आणि अशा ठिकाणी आपल्याला जायचं आहे.
तिथं धर त्याला.
थांब थांब मी धरतो.
बाबू, थांब, पाठी.
हा जो पाट आहे ना हा खाली शेती आहे, त्या शेतामध्ये हा पाट जातोय आणि आपल्याला मोडायचा आहे तिथून. इथून मोडायचा ना, इथून असा मोडायचा आहे, म्हणजे इथून हे दगडी काढायचे आहेत आणि पाणी आपल्याला इथून स्टेट बाहेर घालवायचं आहे मोठ्या नदीला. आणि जेव्हा इकडे पाणी कमी होईल ना तेव्हा ते आपल्याला मासे भेटतील, म्हणजे बारके मुरे मासे आणि कोलिम भेटेल. तर मगाशी जी प्रोसेस केली ना आपण, मगाशी जे लुगडा वगैरे लावला त्याच पद्धतीने इथे पण लावायचं.
चंद्री तो फोन भरतोय.
पहिला कोणीतरी पाट मोडलेला आहे.
हाती मासा येतात ना.
पहिला पण आहे ना हा पाट कोणीतरी 2-3 दिवसा अगोदर मोडलेला, त्यांना पण कोलिम किंवा मुरे मासे भेटले असेल. आणि इथे पण आहे ना त्याच पद्धतीने बांध घातला. आणि हा पाट आहे ना लहान आहे एकदम, त्याच्यामुळं पाणी एकदम इकडे कमी झालं आहे बघा, भरपूर पाणी कमी झालं बघा. कोलिम भेटली तर लय भारी होत. कोलिम बरेच वर्ष खाल्लेलं आहे.
चालू आहे अजून लावून.
लावून तर मस्तपैकी आहे ना इकडे बघा मस्त कपडा लावलाय आपण आणि ह्याच्यामध्ये आहे ना बारीक कोलिम आणि मोरे मासे चढताना दिसतील. त्यामध्ये आहे ना मोरे मासे चढायची सुरुवात झाली, बारीक बारीक आहे ना कोलिम पण शिरायची आहे ना सुरुवात झाली.
पाण्यात पाण्यात नको जाऊ. हे बघ, हा बघ.
येतोय दिसतोय.
येतोय, हलतोय.
म्हणजे पाणी खदून लावायला पाहिजे काय?
निवल निवल पाण्यात तुला ह्याच्यावर दिसलं येतोय.
निवल पाण्यात दिसल हो.
पाणी निवल होईल ते बघा, येत आहेत येत आहेत यायला लागल्या बारीक बारीक आहे ना कोलिम यायला लागली, ती बघा दिसते बघा.
हा बघ, यायला लागला. हा यायला लागला. इथं इथं व्हिडिओ करून ठेव. हा हा. होय बघ, होय बघ, फिरतायत मासा.
हॅलो नको.
खाली बुंदला काय? हो, हो बघ मासा. अरे खूप टाकलं.
आणि आत्ता आहे ना तिकडे खुबे टाकते, जे खुबे मगाशी चेचलेले ना ते तिथे टाकायचे आहेत, जे म्हणजे खालना आहेत ना मासे भरपूर येते. हे बघा, हे बघ मासाने बघ
हो लाईन मासांच्या हिशोबाने.
ठेवले सगळे.
बघ. चढलं चढलं चढलं, गेलो.
शिरलं सगळं.
गेलं.
कोली नाही.
आणि सार्थकला कंटाळा आला आणि आई घेऊन चालले त्याला घरी. त्याला बोललेलो येऊ नको, तरी पण आलेला पाठीशी लागून. जा जा, असते जा, इकडून वरून जा हो. असा जा. तर ते चाललेत घरी. म्हणजे सार्थक आहे ना पूर्ण कंटाळला. तर आपल्याला आहे ना 1-1.5 तास थांबायला लागले इथं मुरे मासे चढपर्यंत. चढतायत म्हणजे बारीक बारीक आहे ना, कोलिम पण चढते. कोलिम सोबत आहे ना, कोलिम आणि मुरे असले ना, त्यांच्यासोबत नाचणीची भाकरी असली ना, एक नंबर लागते खायला, एकच नंबर.
मासे येते.
ह्या टायमाला कोलिम हाय पण भरपूर कमी आले.
नाही ग, मासे येत आहेत. कशाला काढायचा?
मासे भरपूर येत आहेत.
येत आहेत मासे, मस्त येत आहेत बा.
मस्त येत आहेत मासे. मासे वरती चढतायत भरपूर. ते बघा शिरले आतमध्ये
सगळं आत गेलं ना.
मासे आहे ना, भरपूर शिरलेत आतमध्ये याच्यामध्ये. आता मग
आता काढू थांब.
कसं माहिती आहे, उचलायचा टाइम झालाय, भरपूर टाइम झालाय, 1-1.5 तास झाला. ह्याच्यामध्ये आहेत ना मोरे बऱ्यापैकी आहेत, म्हणजे मगाशी भेटले ना तेवढेच जमते असते. कोलिमसाठी लावलेला कोलिम आपल्याला ह्याच्यामध्ये जास्त नसेल. बघूया आहेत.
दगड काढा.
दगड काढू. हा मग आहेत, मस्त आहे त्याच्यामध्ये. काय असं वाटलेला जाम शिरलं. हे बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला एवढे भेटले मोरे मासे बऱ्यापैकी. ते बघा ह्या डब्यामध्ये आणि हे मासे बघूया आपल्याला टोटल किती भेटले. कोलिम आपल्याला बघायला भेटली बारीक बारीक. ही बघा, ही अशी कोलिम आहे ना मित्रांनो, नंतर आहे ना भरपूर चढते, ह्याच्यापेक्षा मोठी मोठी असते. आणि ती नाचणीची वगैरे भाकरी असली ना त्यासोबत एक नंबर लागते कोलिम.
कोली नाही येत ना.
हाताने नसते नीट. होय नाही?
नसती मिळत.
नसते मिळत.
फायनली मित्रांनो ना, आपण जे कपडा लावला त्याच्यामध्ये आपल्याला दोन टाईम काहीतरी आपण कपडा लावला आणि त्याच्यामध्ये बघा एवढे मुरे मासे भेटले, म्हणजे बरे भेटले. आणि अजून मुरे मासे चढायला ना भरपूर टाईम आहे. तर मित्रांनो, ही होती आपल्या आजची व्हिडिओ, म्हणजे पाट मोडण्याची. आणि अजून आहे ना त्यांनी तिकडे वाटतं कोयनी लावलेले आहेत, त्या कोयनी उचलून येणार आहेत ते, तर त्यांना अजून बऱ्यापैकी मासे भेटतील. कारण कोयनींची व्हिडिओ आपण काल परवा आपण बनवलेली, त्याच्यामुळे आपण कोयनींची व्हिडिओ दाखवली ना, आणि ते आता कोयनीने मासे पकडतात तिकडं. तर मित्रांनो, कशी वाटली ही टेक्निक, म्हणजे ही पाट मोडण्याची पद्धत मित्रांनो कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे देखील असे करत असाल तर नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. अजून आहे ना 10 ते 15 दिवसांनी आहे ना मुरे मासे कोलिम बारीक बारीक भरपूर चढेल. तर खास आहे ना व्हिडिओ आपण अशीच एक बनवू पाट मोडण्याची आणि भरपूर अशी कोलिम वगैरे पकडताना दाखवू. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा मित्रांनो. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.